Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हातकणंगले पोलीस निरीक्षक अशोक सायकर यांना निलंबित करा, आंबेडकरी पक्ष संघटनेची मागणी. सचिन कांबळे या रुईतील युवकास मारहाण झाल्यानंतर गुन्हा दाखल करण्यासाठी सचिन हातकणंगले पोलीस स्टेशनमध्ये गेला असता त्यास तीन तास ताटकळत ठेवून सुद्धा गुन्हा दाखल केला नाही व त्यालाच पोलीस स्टेशनमध्ये दमदाटी केली. सचिन पी I Ashok Saykar यांना सांगत होता, साहेब मला अस्वस्थ होत आहे, माझा गुन्हा दाखल करून घ्या, मी दवाखान्यात जातो. तरीही त्याची दखल घेतली नाही. या कालावधीत तो सीपीआर रुग्णालयामध्ये दाखल झाल्यानंतर त्याचा मृत्यू झाला. सचिनवर जर वेळेत उपचार केले असते तर त्याचा जीव वाचला असता. गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ केल्याबद्दल व वेळेत सचिनला उपचारास न नेल्याबद्दल हातकणंगले पोलीस स्टेशनचे पी I Saykar यांना तात्काळ निलंबित करण्यासाठी सीपीआर चौकात आंबेडकरी पक्ष संघटनेच्या वतीने तीव्र निदर्शने करण्यात आली. हे आंदोलन सहा तास चालले होते. शेवटी अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई यांनी तो तपास डीवायएसपी कडे देऊ व सायकर यांची खात्याने चौकशी करू व तोपर्यंत सायकर यांची कंट्रोल रूम बदली करू असे लेखी आश्वासन आरपीआयचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष उत्तम कांबळे व इतर पदाधिकारी यांच्याकडे लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. यावेळी माजी आमदार सुजित मिणचेकर, मंगलराव माळगे, प्रमोद कदम, विलास कांबळे, अविनाश शिंदे, दत्ता मिसाळ, संजय लोखंडे, संदीप कांबळे, देवानंद कांबळे, संदीप चंदूरकर, अमर पारडे, रॉबिन कांबळे, गौतम दिवाण, दीपक गायकवाड यासह आंबेडकरी पक्ष संघटनेतील पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच भीमसैनिक उपस्थित होते. चला तर पाहूया सविस्तृत न्यूज चॅनल नेटवर्क सह.
कुणाचा गुन्हा दडपण्यासाठी प्रयत्न करणारा सायकर निलंबित. कुणाचा गुन्हा दडपण्यासाठी प्रयत्न करणारा सायकर निलंबित. सायकरची फोन चौकशी. सायकरला सायकरला कुणा कुणाचे फोन आले त्याची चौकशी. सायकरला कुणा कुणाचे फोन आले त्याची चौकशी. लोक अजिबात नाही. आम्ही न्याय हक्कानं मागा लागलो की साहेब, आमच्या पोरांना मारहाण केली, न्याय मागायला गेली होती आणि न्याय मागायला गेल्यावर आमच्या पोरांच्यावर अन्याय झालेला आहे आणि त्यातून आमच्या पोराचा घात झाला आहे. त्यामुळे तो पी I निलंबित व्हायला पाहिजे. जे आरोपी मारहाण करणार आहेत ते तुम्ही आरोपी शोधशीला, त्यासनी अटक करशीला, नाही तर त्यांची लग्न करून देशील. आम्हाला काय त्याचं, आम्ही बघू ना नंतर काय करायचं.
शंभर टक्के.
बघा साहेब,
त्या महिला एवढ्या रास आणि रास आणि बसल्या.
सकाळी पहाटे चार, साडेचार, पाच वाजल्या. नाही, मग आम्ही कुठं सहकार्य करायलोय साहेब? मेला आमचा माणूस आणि सहकार्य काय करायचं?
अरे हातकणंगले पीआय निलंबित.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.